कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमधील त्या आध्यात्मिक वारकरी गुरुकुलात घडलेल्या अत्याचार प्रकरणातील आणखीन एक गंभीर प्रकार समोर. आणखी एका पीडित अल्पवयीन मुलीने दाखल केली लैंगिक शोषणाची तक्रार. महाड शहराला लागून असलेल्या लादवली पुलाखाली आढळला एका व्यक्तीचा मृतदेह. मृतदेह आढळल्याने परिसरात उडाली खळबळ. पोलादपूर एसटी स्टँडची दुरावस्था, दुर्गंधी आणि अस्वच्छतेने नागरिक हैराण. आणि रत्नागिरीमध्ये डंपरचा भीषण अपघात, दोन रिक्षा आणि विजेचे खांब उद्ध्वस्त. डंपर चालकाचे नियंत्रण सुटल्याने घडला अपघात. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडमधील त्या आध्यात्मिक वारकरी गुरुकुलात घडलेल्या अत्याचार प्रकरणातील आणखीन एक गंभीर प्रकरण समोर आलेले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुकुलाचे प्रमुख एक आध्यात्मिक शिक्षक आणि एका महिलेविरोधात आणखी एका पीडित अल्पवयीन मुलीने लैंगिक शोषणाची तक्रार दाखल केली आहे. पीडित मुलीने आणि तिच्या आईने माझे कोकणशी बोलताना आपल्या व्यथा मांडल्या आहेत. आमच्या गरिबीचा फायदा घेऊन आमच्यावरती हे गैरवर्तन करण्यात आले, अशा विकृतांना कायद्याने कठोर शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे, अशी आर्त मागणी पीडितेच्या आईने केलेली आहे. आध्यात्मिकतेचे धडे देणाऱ्या पवित्र ठिकाणी असे घृणास्पद कृत्य घडल्याने समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या गंभीर प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्याने दखल घेतली असून पुढील तपास सुरू आहे. आरोपींवरती तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करून पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी आता जोर धरत आहे. या घटनेमुळे नैतिक मूल्यांची पायमल्ली झाल्याचे चित्र असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज निर्माण झालेली आहे.
मी पीडित मुलीची आई आहे. गोशाळेमध्ये, आध्यात्मिक शाळेमध्ये जे काही तिच्यावर अत्याचार झालेला आहे, माझी एवढीच विनंती आहे, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर कडेकोट लक्ष घालून माझ्या जे गोरगरीब पोरी पण आहेत माझ्याबरोबर, मुलीबरोबर, त्यांना सुद्धा न्याय मिळावा हीच माझी मुख्यमंत्र्यांकडे विनंती आहे.
मी तिथे ओपनिंग झाल्यानंतर आहे ना 8 दिवसानंतर मी तिथे प्रवेश घेतला. तर प्रवेश घेतल्यानंतर ते 2-3 दिवस आहे ना मला तिथलं एकदम बरोबर वाटलं. पण त्याच्यानंतर त्यांनी ना माझ्यासोबत गैरवर्तन करायला सुरुवात केली. माझ्यासोबत एवढा म्हणजे एवढा त्यांनी असं एवढं गैरवर्तन केलं ना, का मला सांगताच येणार नाही शब्दात. मग त्याच्यानंतर मी हे सगळं झाल्यानंतर मी ना हे सांगण्याचा प्रयत्न केला, तिथल्या शिक्षकांना सांगितलं, पण त्यांनी ना मला धमकी देऊन मला माझ्यावर खूप दबाव टाकला. मी लांबून आल्यामुळे ना मी घाबरलेले होते. मी हे आत्याला पण सांगायचा प्रयत्न केला, पण आत्याने पण माझ्यावर दबाव टाकला.
महाड शहराला लागून असलेल्या लादवली पुलाखाली एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. चंद्रकांत यशवंत निवाते, राहणार महाड कुंभाराळी असे त्यांचे नाव असून त्यांनी आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही घटना समोर येताच महाड अग्निशामक दल, आपदा मित्र आणि साळुंके रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्याआधीच महाड शहरातील भोईआळीतील काही धाडसी तरुणांनी आपल्या उदरनिर्वाहासाठी वापरल्या जाणाऱ्या होड्या घेऊन शोधकार्य सुरू केले. त्यांच्या या तत्परतेमुळे आणि अथक परिश्रमांमुळे अवघ्या काही वेळातच चंद्रकांत निवाते यांचा मृतदेह महाड कुंभारआळीजवळ पाण्याबाहेर काढण्यात यश आले. मृतदेह पुढील तपासणीसाठी महाड ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आले आहे. महाड शहर पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून मृत्यूचे नेमके कारण काय हे लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे.
चंद्रकांत निवाते, राहणार कुंभाराळी, भोईघाटावरचेच आहेत ते. तर अचानक आम्हाला आता माहिती कळली की त्यांनी सुसाईड केले म्हणून. तर वरती दादली पुलावर आपल्या त्या 2 नंबर गाळ्याच्या इथं चप्पल दिसली. तर एका रिक्षावाल्याने बघितलं, फक्त उडी टाकताना बघितलं नाही, परंतु तिथनं ते जाताना दिसले. 15 मिनिटांनी आल्यानंतर बघतात ते तिथे व्यक्ती दिसली नाही. तर आम्हाला ते प्रत्यक्ष ते बोलले की अशाला असं आहे. तर पोलीसवाले आले, आमचे सुदेश भाऊ कलमकर, त्याच्या घरातली सगळी फॅमिली होती आणि आम्ही आमचं भोई समाज आज आमची स्वतःची होडी घेऊन आज आम्ही रेस्क्यू टीम यायच्या आधी आम्ही तिथे गेलो, पोचलो आणि पोचल्यानंतर आम्हाला 1-2 नंतर तिसऱ्या टप्प्याला माझा हा भाऊ आहे रोहित निवाते आहे आणि मी आतिश मेंढे, असे दोघेजणं त्याला त्रास होऊनसुद्धा तो तिकडे गेला, रेस्क्यूला आम्ही गेलो आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांची बॉडी आम्हाला आत्ता सापडली. तर आता आम्ही ती ताब्यात दिलेली आहे आणि आता पोलीस वगैरे आलेले आहेत. आता पोलीस केस होऊन सगळं ती पोस्टमार्टमला आता हॉस्पिटलला गेलेली आहे.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर एसटी स्टँडची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. महिला आणि पुरुषांसाठी असलेल्या स्वच्छतागृहांची अवस्थाही भीषण झालेली आहे, त्यामुळे प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. एसटी महामंडळ आणि स्थानिक नगरपंचायत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही परिस्थिती जैसे थे असल्याने अखेर आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेने भीक मागो आंदोलन केले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एसटी स्टँडवरती आंदोलन करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवरती तीव्र संताप व्यक्त केला आहे.
नाक धरून जायचे उलट्या होत आहेत. हे काय सरकारचे हे काय विचार झाले का? हा, किती वर्ष झाले हे पोलादपूर संडाची सुविधा करताय हो तुम्ही? हा, हे काय बोलायचं तुम्हाला? बोलायची लाज आहे काय तुम्हाला जरा? हा? शरम राहिली नाही पुढे ना. पण काय तुम्ही फोटो काढून आमचं करणार आहे नेऊन?
आम्ही सामाजिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आलो, या शौचालयाची व्यवस्था पाहिली, अधिकाऱ्यांशी संबंधित कर्मचाऱ्यांशी आम्ही बोललो, तर तिथल्या सफाई कर्मचाऱ्यांना आम्हाला सांगितलं की आम्हाला फिनेल किंवा लिक्विड हे वेळच्या वेळी मिळत नाही, त्यामुळे आम्ही कशानं साफ करणार. तर मग आम्ही संस्थेच्या वतीनं असा एक निर्णय घेतला की आपण भीक मागून पैसे जमा करू आणि ST महामंडळाला देऊ आणि त्यातून ते फिनेल आणतील. असं करता करता त्यांचे संबंधित अधिकारी इथं कोणतरी आले, त्यांनी त्यांचे महाडचे जे मुख्य अधिकारी आहेत हाटे म्हणून, त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट केलं. त्या हाटेंनी तिकडून असं सांगितलं की पोलीस बोलवा आणि यांना अरेस्ट करायला लावा. म्हणजे आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन या तालुक्यातले सामाजिक कार्यकर्ते आमच्या तालुक्याचे प्रश्न मांडतोय. हा जर गुन्हा असेल आणि ST महामंडळाचे सिनियर जर पोलिसांना बोलवून आम्हाला अटक करणार असतील तर आमची त्यांना विनंती आहे की पोलिसांना येऊ द्या आणि आम्हाला अटक करू द्या, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
रत्नागिरी शहरातील वर्दळीच्या शिवाजीनगर भागामध्ये आज दुपारी एक मोठा अपघात घडलेला आहे. नगर परिषदेच्या एका डंपरने रिलायन्स मॉलजवळ सिद्धिविनायक नगर परिसरातील रिक्षा स्टँडवर हा अपघात घडवून आणला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नगर परिषदेचा हा डंपर साळवी स्टॉपकडून मारुती मंदिराच्या दिशेने जात होता. त्याचवेळी अचानक त्याचे स्टेअरिंग लॉक झाले आणि चालकाचे नियंत्रण सुटले. भरधाव वेगातील डंपर थेट रिक्षा स्टँडवर घुसला. सुदैवाने त्यावेळी स्टँडवर केवळ दोनच रिक्षा उभ्या होत्या, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. डंपरच्या जोरदार धडकेत या दोन्ही रिक्षांचे मोठे नुकसान झाले आहे. रिक्षांना धडक दिल्यानंतरही डंपर थांबला नाही. त्याने रस्त्याच्या कडेचे दोन इलेक्ट्रिक खांब तोडले आणि साऊथ इंडियन बँकेच्या गेटसमोर जाऊन आदळलाय. या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी रिक्षा चालकांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. विजेच्या खांबांचे नुकसान झाल्याने परिसरातील वीज पुरवठ्यावरतीही परिणाम झाला. नगर परिषदेच्या डंपरच्या बेजबाबदारपणाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पुढील चौकशी सुरू केली आहे. रायगड जिल्हा परिषदेमार्फत आयोजित आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरण सोहळा सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. या सोहळ्यात पुन्हा एकदा मंत्री आदिती तटकरे आणि आमदार महेंद्र दळवी एकाच मंचावरती उपस्थित होते. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच आमदार महेंद्र दळवी यांनी पालकमंत्री सुनील तटकरे यांच्यावर वारंवार टीका केली होती. त्यामुळे आदिती तटकरे आणि महेंद्र दळवी यांची ही एकत्रित उपस्थिती रायगडच्या राजकीय वर्तुळामध्ये अनेकांच्या भुवया उंचावून गेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात आज राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. नुकतेच नवनिर्वाचित शिवसेना जिल्हाप्रमुख विक्रम जाधव यांनी दापोली आणि खेड तालुक्याचा दौरा केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी दापोली येथील पक्ष कार्यालयात प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख विक्रम जाधव आणि दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्यासह पक्षाचे सर्व विभाग प्रमुख आणि सर्व तालुका प्रमुख उपस्थित होते.
मी तसं एक युवा सेनेचं कार्य म्हणून मी या ठिकाणी दापोलीत अनेक वेळा येऊन गेलो, अनेक वेगवेगळ्या सभांना आलो. मी आज पहिल्यांदाच जिल्हा प्रमुख म्हणून मी या दापोली तालुक्यामध्ये आलो. मी आलो हे कळता क्षणी इथली आमची रिक्षा संघटना असेल, त्या रिक्षा संघटनेची लोकं येऊन मला शुभेच्छा देऊन गेली. इथली वडाप संघटना असेल, त्या वडाप संघटनेची लोकं येऊन मला शुभेच्छा देऊन गेले. त्याचा अर्थ काय? तळागाळातलं म्हणजे कोण? ही सर्वसामान्य शिवसैनिक. म्हणून जे नेते मंडळी म्हणतात किंवा आम्ही लोक म्हणतो की नेते जरी गेले असले तरी शिवसैनिक जागेवरती आहे, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे की हे सर्वसामान्य जनता, सर्वसामान्यांमध्ये वावरणारी जनता ही त्या ठिकाणी जागेवरती आहे. ते मला येऊन सांगून गेले, साहेब शिवसेना आपली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पुन्हा आपली जिंकली पाहिजे, ते मला सांगून गेले. आणि त्यामुळे आपण म्हटल्याप्रमाणे मूळ शिवसेना ही जागेवरच आहे. कारण दिवाळीसारखा मोठा सण आहे, कोकणामध्ये फार आनंदाने हा सण उत्साहाने साजरा केला जातो. आणि या कालावधीमध्ये आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या फक्त डोळ्यासमोर ठेवून नाही, तर पक्ष संघटना म्हणून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत, हे सांगण्याकरता त्या ठिकाणी मी आज दापोलीमध्ये आलो. आणि आल्यावरती आपण बघितलं असाल की एक उत्साहाचं वातावरण आहे.
दिवाळीचा सण म्हटला की कोकणात एक वेगळाच उत्साह संचारतो. खास करून नरकासूर स्पर्धांची धामधूम इथे खास असते. तरुण मंडळी मोठ्या उत्साहाने आणि कल्पकतेने यात सहभागी होतात, वेगवेगळे नरकासूर साकारतात. पण या स्पर्धेमुळे एका पारंपरिक कलेला आणि त्यातून उभ्या राहिलेल्या व्यवसायालाही मोठा आधार मिळालेला आहे. आम्ही बोलत आहोत नरकासुराचे मुखवटे बनवण्याच्या व्यवसायाबद्दल, जो सध्या कोकणात चांगलाच तेजीत आहे. कुडाळ येथील संतोष राऊळ हे गेल्या अनेक वर्षांपासून हे काम करत आहेत. त्यांची कलाकुसर आणि अनुभव यामुळे त्यांच्या मुखवट्यांना केवळ सिंधुदुर्ग नव्हेच तर शेजारच्या गोव्याहूनही मोठी मागणी असते. यावर्षी त्यांनी जवळपास 350 मुखवटे तयार केले आहेत, जे मागणीनुसार विविध आकारांमध्ये आणि रूपांमध्ये उपलब्ध आहेत. या मुखवट्यांची किंमत 300 रुपयांपासून ते 3500 रुपयांपर्यंत आहे. पारंपरिक सणांमधून स्थानिक कलाकारांना मिळणारे प्रोत्साहन आणि त्यातून होणारी आर्थिक उलाढाल खरोखरच कौतुकास्पद आहे. हे केवळ मुखवटे नाहीत तर कोकणातील संस्कृती आणि परंपरेचे प्रतीक आहे.
साधारण आम्ही ह्या वर्षी 300 मुखवटे बनवले.
पण प्रतिसाद लोकांचा चांगला आहे, चांगला आहे प्रतिसाद.
कुठून कुठून तुम्हाला इथे खरेदीसाठी लोक आलेले आहेत?
आहेत ना, अगदी खारेपाटण, तराळा, देवगड ते इकडे गोव्यापर्यंत आम्ही त्यांना आता मुखवटे पुरवतो.
काय किमती आहे त्याच्या?
आहेत 3500, 4000, 3000, 2500 अशा प्रकारचे रेट आहेत. त्याच्यानंतर जे व्हरायटीज आहे वेगवेगळ्या आहेत, जवळजवळ 25 प्रकार आहेत माझ्याकडे आत्ता मुखवट्याचे.
हे जे नरकासुरांचे मुखवटे म्हणून काय काय तुम्ही याचा वापर केलाय?
ह्याच्यात आम्ही फेविकॉल वापरतो, मैदा वापरतो, त्याच्यानंतर गोंद वापरतो आणि पेपर वापरतो.
वसुबारसच्या पवित्र दिनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये गोधनाची सेवा आणि पूजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या आदेशानुसार हा विशेष दिवस साजरा करण्यात आला. लांजा येथील प्रसिद्ध नंदिनी गोशाळा या सोहळ्याची साक्षीदार ठरली आहे. पशुसंवर्धन विभाग आणि लांजा पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोशाळेतील देशी गायी आणि त्यांच्या वासरांचे पारंपरिक पद्धतीने औक्षण करून विधिवत पूजा करण्यात आली. या सोहळ्याने गोधन संवर्धनाचा संदेश सर्वदूर पोहोचला. नंदिनी गोशाळा सौ छाया मंदार गांगण आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत निष्ठेने सांभाळत आहेत. त्यांचे हे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. या प्रसंगी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिरकर यांच्यासह सहाय्यक अधिकारी वेळणकर, माने, कांबळे, पवार आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. गोसेवा ही ईश्वर सेवा या विचाराला या उत्सवाने पुन्हा एकदा अधोरेखित केलेले आहे.
मी डॉक्टर प्रशांत शिरकर, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती लांजा. आज वसुबारस निमित्त नंदिनी गोशाळेतील सौ छाया गांगण यांच्या गोशाळेला आपण भेट देऊन इथल्या पशुधनाची, गाईचं आणि वासराची आपण पूजा केलेली आहे. ही गोशाळेचं लांजा तालुक्यामध्ये या गोशाळेचं काम फार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि ते आज वसुबारसच्या निमित्ताने आपण ह्या सगळ्यांना गाई ज्या आहेत या ठिकाणी पाळलेल्या, देशी गाईची गोशाळा आहे. या देशी गाईच्या गाईंना आपण औषधोपचार, लसीकरण वगैरे असा इत्यादी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
रत्नागिरीमधून एक प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी बातमी समोर येत आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने रत्नागिरीतील नाणीज येथील कैलासवासी सौ भारती सुभाष डुबल वय वर्ष 60 यांनी आपल्या निधनानंतर मरणोत्तर देहदान करण्याचा निर्णय घेतला होता. 16 ऑक्टोबर 2025 रोजी अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. त्यानंतर 17 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या कुटुंबियांच्या इच्छेनुसार त्यांचे पार्थिव रत्नागिरी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला देणगी म्हणून सुपूर्त करण्यात आले. देहदानाचा हा उदात्त निर्णय समाजाला एक नवा संदेश देणार आहे. कैलासवासी भारतीय डुबल यांच्या पश्चात पती श्री सुभाष डुबल, पुत्र श्री हेमंत डुबल, मुलगी प्रतिभा घाडगे यांच्यासह मोठा परिवार आहे. त्यांच्या या कार्यप्रसंगी पती, पुत्र व अन्य नातेवाईक उपस्थित होते. या देहदान मोहिमेत रामानंद संप्रदायाचे पदाधिकारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, शरीर रचनाशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सादिक अली सय्यद आणि संपूर्ण टीमने मोलाचे सहकार्य केले. कैलासवासी भारती डुबल यांच्या या देहदानाने अनेकांना प्रेरणा मिळेल अशी आशा आहे.
गेल्या 15 वर्ष 20 वर्ष आम्ही संप्रदायात आणि स्वामीजींच्या प्रेरणेने, जगद्गुरु श्रींच्या प्रेरणेने 30 वर्ष झाले संप्रदायात आहोत आणि जगद्गुरु श्रींच्या प्रेरणेने आम्ही माझ्या आईचं मरणोत्तर देहदान करणार आहोत.
30 वर्ष झाली संप्रदाय.
तर स्वामीजींच्या चरणी विनंती आहे की तिच्या आत्म्याला पुण्य ऊर्ध्वगती लाभो.
ऊर्ध्वगती मिळावी असं तुझ्या.
आणि आईंची इच्छा होती की स्वामीजींनी जे आवाहन केलेलं त्याप्रमाणे देहदान व्हावं. मग तिची ती शेवटची इच्छा पूर्ण करतोय. स्वामीजींच्या चरणी प्रार्थना.
खेड येथून एक सामाजिक सलोख्याची आणि प्रेरणादायी बातमी आहे. दिवाळी म्हणजे प्रकाश आणि एकतेचा उत्सव आणि याच एकतेचा संदेश आज खेडमध्ये बंधुत्वाची दिवाळी पहाट या अनोख्या उपक्रमाने दिलेला आहे. जिल्हा परिषद उर्दू शिक्षक संघटनेने सलग तिसऱ्या वर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले. यातून हिंदू मुस्लिम शिक्षकांनी एकत्र येत एकात्मतेचा दीप प्रज्वलित केला. या परंपरेनुसार मुस्लिम शिक्षक संघटना दिवाळीच्या पहाटे अभंग, देवगाणी आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणारे कार्यक्रम सादर करतात. तर हिंदू शिक्षक संघटना रमजान किंवा ईदेच्या वेळी मुस्लिम शिक्षकांसाठी सद्भावपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करतात. या आदर्श परंपरेमुळे रत्नागिरी जिल्हा परिषद शिक्षक वर्ग एकात्मतेचे प्रतीक बनलेला आहे. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर उर्दू शिक्षकांनी मराठी अभंग, भक्तिगीते आणि एकात्मतेचा संदेश देणारी गाणी सादर केली. यावेळी शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि अनेक शिक्षक उपस्थित होते. शिक्षक हे समाजातील सौहार्दाचे खरे दीप आहेत असा संदेश यावेळी देण्यात आला. खेडमधील हा उपक्रम केवळ दिवाळीचा उत्सव नसून तो बंधुत्व आणि सामाजिक ऐक्याचा एक उज्ज्वल दीपस्तंभ ठरला आहे.
इफ्तार पार्टी आणखी दिवाळी पहाट. मराठी माध्यमातील आणि उर्दू माध्यमातील शिक्षक बंधू भगिनी दोन्ही धर्मामध्ये एकतेचा संदेश देत आहेत. अतिशय दुर्मिळ असं उदाहरण आहे की शिक्षकांनी एकत्र येऊन अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करणं, एकमेकांना शुभेच्छा देणं. संगीतामध्ये प्रचंड शक्ती आहे, त्याच्यामध्ये आपल्या मनाची ऊर्जित अवस्थेमध्ये वाढ होते आणि निश्चितपणे आपल्याला आनंद मिळतो त्याच्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण देखील जिल्हा स्तरावर एक यावर्षी एक प्रशिक्षण मी घेतोय विशेष असं गीतमंच प्रशिक्षण. त्याच्यामध्ये शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना उपयुक्त अशा प्रार्थना परिपाठामध्ये आपण घेतो. समूह गीतं आहेत, राष्ट्रभक्तीपर गीतं आहेत, शालेय अभ्यासक्रमातील कविता आहेत, या सर्वांचं एक दर्जेदार असं प्रशिक्षण आम्ही आता सर्व जिल्हाभर देणार आहे की जेणेकरून शाळेमधलं वातावरण चैतन्यमय व्हावं आणि सर्व शिक्षकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं. या दिवाळी पहाट या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय चांगला एक संदेश आपण समाजाला देऊ शकतो की शिक्षक फक्त शाळेतच शिकवतात असं नाही आहे, तर समाजाला देखील एक असं चांगलं उदाहरण देऊ शकतात. आणि एवढ्या सकाळी पहाटे 5 वाजता ते सगळे एवढे एकत्र आलेले आहेत आणि सगळेजण आस्वाद घेत आहेत. या कार्यक्रमासाठी मी आमचे गट शिक्षणाधिकारी बाई सर आणि गट विकास अधिकारी मंडलिक सर यांनाही शुभेच्छा देतो. सतत 3 वर्ष या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू आहे आणि शिक्षकही याचा आस्वाद घेत आहेत.
खेड विजन प्रभाग परिवारातर्फे आम्ही गेले 3 वर्ष दिवाळी पहाट आणि इफ्तार पार्टीचं आयोजन करत आलेलो आहोत. या तालुक्यामध्ये मराठी माध्यमाचे जसे शिक्षक कर्मचारी काम करतात, त्याचबरोबर उर्दू माध्यमाचे सुद्धा शिक्षक कर्मचारी काम करतात आणि या दोन्ही कर्मचाऱ्यांसाठी एक प्रेरणा देण्याचं काम आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत असतो. विद्यार्थ्यांच्या शालेय गुणवत्तेबरोबरच शिक्षकांना सुद्धा एक प्रेरणा देऊन त्यांचे प्रोत्साहन वाढवणं हा या प्रभागाचा एक उपक्रम आहे. आणि म्हणून दरवर्षी पवित्र रमजान महिन्यामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन आमच्या मराठी माध्यमातल्या सर्व शिक्षक बांधवांकडून या तालुक्यातील सर्व उर्दू शिक्षक बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. आणि दिवाळी पहाट ही उर्दू बांधवांकडून मराठी माध्यमांच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी त्याचं आयोजन केलं जातं. याच्या आयोजनामध्ये या प्रभागातील आणि जे सगळे गुणवत्ता कक्ष आहेत, तज्ज्ञ मार्गदर्शक आणि शिक्षक बांधव हे सगळेजण सहभागी असतात.
मला विशेष कौतुक करावं वाटेल की खेड तालुक्यातील उर्दू शिक्षक बंधू भगिनी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि मराठी शिक्षक बंधू भगिनी इफ्तार पार्टीचं आयोजन करतात दरवर्षी. हे एक समाजामध्ये आणि इतर तालुक्यातही अनुकरणीय गोष्ट आहे. यातून एक सामाजिक सलोख्याचा, एकतेचा संदेश पूर्ण तालुक्यात जातो. त्यामार्फत सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश पोहोचणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जो सहिष्णुता आहे हा गुण वाढण्यासाठी नक्कीच उपयोग होणार आहे. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम नेहमी झाले पाहिजे आणि इतर तालुक्यात अनुकरण केलं पाहिजे. आणि आयोजन करणाऱ्या सर्व गट शिक्षण अधिकारी साहेब असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल आणि पूर्ण खेड तालुका सर्वांचं या ठिकाणी मी पुनश्च कौतुक करतो.
कदम हायस्कूल खेड इथं दिवाळी पहाट हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम खेड तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय बाईसाहेब यांनी हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ताकी आमचे उर्दू शिक्षक आणि मराठी शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, जेणेकरून एक चांगला संदेश या देशाला जाते, तालुक्याला जाते आणि रत्नागिरी जिल्ह्यात, पुऱ्या महाराष्ट्रात असा हे संदेश जातो की चांगलं काम उर्दू आणि मराठी शाळेत हे सर्व समभाव या कार्यक्रमातून निष्पन्न होते. तसेच ह्या कार्यक्रमाला रत्नागिरी जिल्ह्याचे प्राथमिकचे शिक्षण अधिकारी माननीय लोहार साहेब पण उपस्थित राहिलेत. तसेच खेडचे माननीय गट विकास अधिकारी हे उपस्थित राहिलेत. यामुळे आणखी या पाठाची, दिवाळी पाठची व्हॅल्यू, किंमत जी आहे दुगणी झालेली आहे, असे मी तालुक्याच्या वतीने हे करतो. यापुढील असेच कार्यक्रम, बाईसाहेब पुढच्या वर्षी रिटायर होणार आहेत, तरी सुद्धा मी उर्दू माध्यमाच्या इकडून सांगतो की हे कार्यक्रम असेच पुढे सुरू राहतील.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.